अमुक अमुक होणार, तमुक तमुक होणार. आता निवडणुकीचा निकालच सांगेल काय होणार आहे. बंधूंनो, अनेकांना आम्ही एकत्र आल्याचा आनंद झाला आहे, अनेक काही जणांना पोटात दुखायला लागलेला आहे. अकरा वर्ष जवळजवळ दोन विधानसभेच्या निवडणुका आम्ही अतिशय कठोरपणानं लढविल्या. अकरा वर्षे फार मोठ्या संघर्ष आपण केला किंवा या निवडणुकीमध्ये हातचं कसलेही न राखता आम्ही दोघांनी आणि आमच्या दोन्ही गटाच्या लोकांनी प्रामाणिकपणाने काम केलं. की आपण असं जर संघर्ष करत राहिलो तर तालुक्याचा आणि शहराचा विकास होणार नाही. आपण मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊ, मुख्यमंत्र्यांचे संबंध मी मंत्री असल्यामुळे तर आहेतच, पण राजेसाहेबांचे जादाचे आहे. म्हणजे मी त्यांना म्हणतो ब्लू आईड मुख्यमंत्र्यांची. या नगरपालिकेचा इतिहास राजेखान जमादार, रणजितसिंह पाटील आणि राजेंनी मांडला आणि कशा पद्धतीनं आमची युती आकाराला आली याचाही उल्लेख राजेसाहेबांनी केला. अकरा वर्ष जवळजवळ दोन विधानसभेच्या निवडणुका आम्ही अतिशय कठोरपणानं लढविल्या. अकरा वर्षे फार मोठ्या संघर्ष आपण केला. मला वाटते भाषणं असतील, एकमेकावर टीका असेल किंवा या निवडणुकीमध्ये हातचं कसलेही न राखता आम्ही दोघांनी आणि आमच्या दोन्ही गटाच्या लोकांनी प्रामाणिकपणाने काम केलं. परंतु मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीने आणि त्यांच्या तोडग्याप्रमाणे की आपण असं जर संघर्ष करत राहिलो तर तालुक्याचा आणि शहराचा विकास होणार नाही. की आपण असं जर संघर्ष करत राहिलो तर तालुक्याचा आणि शहराचा विकास होणार नाही. राजकीय विद्यापीठ याहीपेक्षा जर चांगल्या पद्धतीने व्हायचं असेल तर आपण संघर्ष संपवला पाहिजे, भूमिका त्यांनी मांडली. आम्ही दोघांनी त्यांचा सन्मान ठेवला आणि त्यांनी सुचवलेल्या तोडग्याप्रमाणे आम्ही एकत्र आलो आणि आज या नगरपालिकेच्या आपल्या या कॉलनीच्या कोपरा सभेच्या निमित्ताने आम्ही उपस्थित आहोत. बंधूंनो, अनेकांना आम्ही एकत्र आल्याचा आनंद झाला आहे, अनेक काही जणांना पोटात दुखायला लागलेला आहे. मात्र आता आम्ही एकत्र येणं ही त्यांच्या दृष्टीने काय चुकीची घटना घडली मला अजून काय कळालेलं नाही. त्यांनी सुरू केलं अमुक अमुक होणार, तमुक तमुक होणार. आता निवडणुकीचा निकालच सांगेल काय होणार आहे. म्हणून येणाऱ्या दोन तारखेला आमच्या जी आघाडी झालेली आहे, आमची जी युती झालेली आहे, आमचं जे मनोमिलन झालेलं आहे त्याला आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी आमची राष्ट्रवादी आणि शाहू आघाडीला प्रचंड मतांनी निवडून द्यावं अशी विनंती करण्यासाठी आज आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत.
बंधू भगिनींनो, आपल्या सावर्डे कॉलनीचे दोन गंभीर प्रश्न जे होते तो या विभागाचा आमदार म्हणून आणि या राज्याचा मंत्री म्हणून सोडवण्यामध्ये मला यश आलं. सावर्डे कॉलनीतील आरसीजी गटर्स तेहतीस लाख आणि ऐंशी लाख आता आपण हे काम पूर्णत्वाला नेतोय. आणि सगळ्यात मोठा प्रश्न जो होता, पोट खराब जमीन सात बारावरची होती, ती काढून टाकण्याचा प्रश्न आपण जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दोन तीन बैठका लावल्या आणि पूर्णपणाने काढून आपण ते सात बारा देण्याचा आपण कागलमध्ये उपक्रमही केलेला होता. म्हणजे तुमचे जे अतिशय जिव्हाळ्याचे विषय होते ते आता आपण मार्गी लावलेले आहेत. आणि त्याचा उल्लेख मला वाटतं राजेखान जमादांनी केला असेल, तर आम्ही वेळानं आलो दोघं, की आपल्या शहरातलं अंबाबाईचं मंदिर जे अतिशय दिमाखात उभं आहे, की जे दहा बारा वर्ष पूर्ण झालं नव्हतं, आपण बाहेरच्या बाहेर होत होतो, तर आपली माहिती काही तुम्हाला करता आली नाही आणि आम्हाला बाहेर कधी तुम्हाला बोलवता आलं नाही. परंतु प्रचंड निधी देऊन आम्ही अंबाबाईचं मंदिर पूर्ण केलं. त्याच्या वास्ती समारंभामध्ये त्या सगळ्यांनी भावना काय व्यक्त केल्या त्याची आठवण तुम्हाला आहे. बंधू, आपल्या या शहरामध्ये विशेषतः गेल्या साडेचार वर्षामध्ये प्रशासकीय कारकीर्द झाली आणि सुदैवानं या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून मला प्रचंड निधी या गावाला देता आला आणि त्यामुळे आज जी चांगली कामं दिसत आहेत त्या मला वाटतं या निधीचं एक फलित आहे असं मी मानतो. कारण आपल्या शहरामध्ये चांगले रस्ते करण्याचा यश आपल्याला आलं. आपल्या गावातील अनेक चांगली चांगली सुद्धा ठळक कामं आपल्याला करता आली. आपलं जे बाजारपेठ आहे, जवळजवळ साडे दहा कोटीचा निधी त्या बाजारपेठेच्या सुशोभीकरणाला दिला आणि तिथून जे लाईटिंग जे दिसते तुम्हाला जमादारांच्या घरापर्यंत, ते सगळं माझ्या या निधीमधून झालेलं आहे. आणि म्हणून आपल्याला ज्या ज्या वेळा निधी प्राप्त झाला, दुर्दैवाने ही सत्ता बहुतांशी माझ्या हातात आली नाही. एकदा ह्या घराण्याकडे गेली, एकदा त्या घराण्याकडे गेली आणि मी राहिलो हमाल. यांना एकदा द्यायचा निधी आणि जायचं एकदा, आणि एकदा द्यायचा यांच्याकडे निधी. आणि कधी हे शहर कसं व्हावं, त्याचा दृष्टिकोन काय व्हावा, ही दृष्टी नसलेली ही मंडळी असल्यामुळं हा जो अपेक्षित आहे या शहराचा विकास झाला नाही. आश्चर्य वाटते मला की मुरगुड हे दोन नंबरचं गाव या तालुक्यातलं, आज याचं मतदान किती आहे माहिती आहे तुम्हाला? दहा हजार. आणि दोन नंबरचं गाव कुठलं आहे माहिती आहे आता? कसबा सातारा. हे कधीच पुढे गेलं का? तर गावात काय सुविधा नाही, भौतिक सुविधा तुम्ही तयार केल्या नाहीत, आकर्षण असावं गावाला अशा प्रकारचा विकास झाला नाही आणि आपल्या गावातील लोकसंख्येला तर मर्यादा आल्याच, पेन्शनरचं गाव म्हणून ओळखायला लागलं आणि आपलं मतदानामध्ये वाढ झाली नाही. त्याचं खरं कारण आपला दृष्टीहीन जो कारभार हे त्याला खरं कारण आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, हे गाव हे राज्याच्या नकाशावर आणायचं असेल, या गावाचा खऱ्या अर्थाने विकास व्हायचा असेल, आपल्या बाजारपेठेत चांगली चहलपहल व्हायची असेल तर ही सत्ता आमच्या दोघांच्या हातामध्ये द्या. आम्ही शब्द देतो, हे मुरगुड शहर हे राज्याच्या नकाशावर आणून आम्ही याचं विश्व केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. म्हणून याचा उल्लेख मगाशी राजेखांनी किंवा अनेकांनी केला असेल, मला वाटतं रणजितसिंह पाटलांनी केला. जवळजवळ या गावामध्ये आम्ही कागदात तीन हजार घरकुलं दहा हजार रुपये आपण गरिबांना बांधून दिली, इतकी जी उत्कृष्ट करून दिली. आपल्याकडे हजार घरात आपल्याला ज्यांना घर नाही त्यांना बांधून द्यायची आहे. आपली ड्रेनेज व्यवस्था करायची आहे, जवळजवळ दीडशे कोटी रुपयाचा खर्च त्याला येणार आहे. केंद्रातून हा निधी आणावा लागणार आहे. आणि आपल्या भुयारी गटर तयार करून ह्या गटरी पूर्णपणाने बंद करायचे आहेत आणि हे पाणी एस टी पीद्वारे आपल्याला प्रोसेस करून हे नदीत सोडावं लागणार आहे. तर तुमच्या पाण्याचा घाण पाण्याचा त्रास आजूबाजूच्या अनेक खेड्यांना होतोय आणि ती खेडी सातत्याने माझ्याकडे तक्रार करतायत. हा प्रश्न आपल्या हातामध्ये घ्यावा लागेल. आपल्याला घनकचऱ्याचा प्रश्न संपवावा लागेल. आपले जे कचऱ्याचे ढीग उभे राहिले आहेत त्याचा निपात करावा लागेल. लोकांना सवय लावावी लागेल की आता बकेट दिलं म्हणून राजेखानने सांगितलं त्याला अजून आपण सुका कचरा आणि ओला कचरा ही सवय लावली पाहिजे. कागलला ओल्या कचऱ्यापासून वीज निर्मिती आपण केलेली आहे आणि सुक्या कचऱ्यामध्ये बहुतांशी प्लॅस्टिक असते, ते प्लॅस्टिक हे रिसायकल होत आहे. या प्लॅस्टिक रिसायकल पूर्णपणाने होत आहे, चांगलं होतंय, नवीन प्लॅस्टिक असल्यासारखं होतंय. हे आपल्याला करण्यासाठी म्हणून त्या पद्धतीने निधी आणला पाहिजे आणि त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. ही आपल्या गावातील प्रमुख समस्या ज्या आहेत त्या माझ्या वाटते या पद्धतीने सुटू शकतील आणि त्यासाठी राजेसाहेब आणि मी या आपल्या या कामांसाठी निधी आणू. आपण मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊ. मुख्यमंत्र्यांचे संबंध मी मंत्री असल्यामुळे तर आहेतच, परंतु राजेसाहेबांचे जादाचे आहे. म्हणजे मी त्यांना म्हणतो ब्लू आईड मुख्यमंत्र्यांची, कारण अनेक वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये असल्यामुळं आणि त्यांची थोडी जादा त्यांचा संबंध आल्यामुळं ही त्यांची चांगली मैत्री आहे. मला वाटते आपल्या नगरीसाठी निधीसाठी मुख्यमंत्री आमचा शब्द डावलणार नाहीत आणि कोणत्याही परिस्थितीत या नगरीसाठी चांगला निधी आम्हाला देतील. ही झाली विकासाची कामं. ज्याचा उल्लेख राजेसाहेबांनी मगाशी केला की फक्त विकास कामावर आपल्याला मतं मिळतात याचा अनुभव माझा नाही. विकास कामं केलीच पाहिजे, परंतु आपल्या समाजातील जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्या ज्या राज्य शासनाच्या योजना आहेत त्यांच्या घरादारापर्यंत पोहोचवणं, झोपडीपर्यंत पोहोचवणं, त्यांच्या चुलीपर्यंत नेऊन देण्याचं काम आम्ही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी करण्याची आवश्यकता आहे. आणि ते मला वाटते मी आणि राजेसाहेबांनी केलेलं आहे. संजय गांधी निराधार योजना, राजेखान जमादार हा प्रसिद्धीला का आला ही योजना प्रभावीपणानं त्यानं संजय गांधी योजना राबवली, गोरगरिबांना दिलासा दिला, विधवा भगिनीला पेन्शन देण्याचा प्रयत्न झाला, परित्यक्त्या भगिनीला पेन्शन देण्याचा प्रयत्न झाला, पासष्ट वर्षाच्या वृद्धेला पेन्शन देण्याचा प्रयत्न झाला, अपंग आणि दिव्यांगांना पेन्शन देण्याचा प्रश्न आला आणि मोफत ऑपरेशन, मोफत उपचार, बांधकाम कामगाराच्या भांड्याचे सेट, साहित्याच्या पेट्या, हे सगळं साहित्य आणि या योजना राबवण्यासाठी राजे खान फार मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले. आणि त्यामुळं त्या आपल्या मुरगुड शहराने त्यांना डोक्यावर घेतलं, त्यांना एक वेळ नगरपालिकेचं नगराध्यक्ष केलं आणि त्यांना किती मोठा त्रास झाला. आम्ही मोठ्या बहुमतानं सत्ता आमच्याकडे मागतोय, त्याचं कारण असं की गेल्या निवडणुकीत तुम्ही बघितलं, गेल्या निवडणुकीत सत्ता आपण दिली, परंतु नगराध्यक्षाच्या भोवती सातत्यानं भांडणं, एखाद्या कमिटीची मिटिंग झाली आणि भांडणं झालं नाही असं कधी झालंच नाही. या भांडणं कशासाठी होती? म्हणून ह्या भांडणं होती वाटण्यासाठी. आणि हे जर बंद करायचं असेल, अशा प्रकारचा कारभार जर आपल्याला अपेक्षित असेल तर तो व्हायचा असेल तर माझ्या राजेसाहेबांच्या हातामध्ये सत्ता देऊन या नगरपालिकेचं आणि या मुरगुड शहराचं आपण एक नंबरचं राज्यामध्ये आणण्यासाठी, त्याचं विश्व निर्माण करण्यासाठी आपल्या हातामध्ये सत्ता द्या अशी विनंती या निमित्ताने करतोय. येणाऱ्या दोन तारखेला या सगळ्या उमेदवारांच्या चिन्हासमोरचं घड्याळ आणि ज्या ज्या प्रभागामध्ये कबशी असेल तिथं कबशी आपण प्रचंड मताने बटन दाबून त्यांना निवडून द्या अशी विनंती मी या निमित्ताने करतो. बंधू भगिनींनो, राज्य सरकारने अनेक योजना आणल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेल्या दसऱ्या आणि दिवाळीला आम्ही आणली. राजेसाहेब तिथं माझा घोटाळा झाला. आपण जवळ दसरा आणि दिवाळीच्या निमित्ताने आईला साडेसात हजार, मुलीला साडेसात हजार असे पंधरा हजार रुपये दिले आणि बाजारपेठा फुल झाल्या. साड्याला नवऱ्याकडे पैसे मागायची वेळ झाली नाही, नवऱ्याने उसने घेतलं पैसे. आणि गेल्या वर्षभरामध्ये जवळजवळ त्रेचाळीस हजार कोटी रुपये आम्ही या लाडक्या बहिणीचे दिलेले आहेत. म्हणजे दर आपण ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरू राहील. आणि एकवीसशे रुपये देण्याचं आमचं वचन आहे. येणाऱ्या दोन तारखेला तुम्ही घड्याळ आणि कबशी चिन्हासमोर बटन खटाखट दाबा, आम्ही एकवीसशे रुपये तुमची जी पेन्शन आहे ती केल्याशिवाय राहणार नाही. त्याशिवाय आपल्या रेशन कार्डवर मोफत तांदूळ आणि गहू आम्ही देतोय. मला वाटते नरेंद्र मोदी साहेबांची योजना आहे, ती दोन हजार एकोणतीसच्या पुढेही चालू राहणार आहे. त्याशिवाय किसान सन्मान योजनेचे पैसे मिळत आहेत, दहा हॉर्सपॉवरपर्यंत विजेचं बिल माफ केलेलं आहे. अशा अनेक योजना आहेत. त्याचा सगळ्या सांगून आपला मी वेळ घेणार नाही, परंतु आपल्या या योजना प्रभावीपणाने राबवायचं असेल तर राजेंद्र खान सारखा, रणजितसिंह पाटलासारखे नेतृत्व आपल्या शहरामध्ये पाहिजे. आम्ही दोघंही त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आणि सहकार्य करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत आणि या मुरगुड नगरपालिकेच्या मागं आम्ही हिमालयासारखं दोघं उभं राहू असा विश्वास देतो आणि पुन्हा एकदा आपल्या या आघाडीला प्रचंड मताने विजयी करावा अशी विनंती करून मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.